इंग्रजी विषय समृद्ध करण्यासाठी आपण वेगवेगळे उपक्रम राबवले पाहिजेत. या इंग्रजी विषयाच्या मासिक मिटिंगाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना अनेक सूचना यापूर्वी दिलेल्या आहेत. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या पानावरचे सगळे शब्द एकत्र करणे, त्याचा सराव करणे, त्याचा मराठीत अर्थ सांगणे, स्पेलिंग सांगणे, याच्यामुळे काय होईल, शब्द भांडार वाढेल आणि इंग्रजी विषयाची त्यांची भीती कमी होईल. तुमचं काय मत आहे याविषयी मांडा.
नक्कीच सर, आपण तो वन पेज ट्रान्सलेशन म्हणून हा उपक्रम राबवत राबवतोय आणि अतिशय चांगल्या प्रकारे मुलांचा सहभाग आहे. साधारणपणे ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्केपर्यंतची मुलांनी तो शब्द पाठ केलेले आहेत, त्या वाक्यांचा सुद्धा अर्थ त्यांना अगदी व्यवस्थितपणे सांगता येतोय. त्याचबरोबर आपण जो लँग्वेज स्टडीचा इंग्रजीचा भाग आहे त्या भागावरती सुद्धा फोकस करतोय सर, की जेणेकरून ज्या सोप्या सोप्या जे रिलेटेड वर्ड्स असतील, अल्फाबेटिकल ऑर्डर्स असतील किंवा आणखी ज्या क्रिया करायच्या आहेत, त्यांना गोष्टी करायच्या आहेत, त्या सगळ्यांची जास्तीत जास्त तयारी होण्याच्या दृष्टीने आपण त्या अभियानच्या तासाला लँग्वेज स्टडीच्या पार्टवरती फोकस करतोय.
हा समृद्ध करण्यासाठी आपल्याला काही नवोपक्रम केले पाहिजेत आणि ते नवोपक्रम वर्गात राबवले पाहिजेत आणि इंग्रजी विषयाची भीती कमी व्हायला पाहिजे. या दृष्टीनं आपण अनेक उपक्रम राबवतोय, वन पेज ट्रान्सलेशन करतोय, शब्दभांडार एकत्रित करतोय, इंग्रजीचे स्पेलिंग मुलं सांगतील चांगल्या पद्धतीनं, असे उपक्रम राबवत होतो राबवत असतो आपण. आणि हा विषय समृद्ध करण्यासाठी आणि काय करता येतील सांगा, तुमचं मत मांडा.
तर इंग्रजी विषय समृद्धीसाठी आपल्या विद्यालयात अनेक उपक्रम आहेतच. त्याचबरोबर या वर्षापासून आपण स्पोकन इंग्लिश, विद्यार्थ्यांना इंग्रजी विषयाचं महत्त्व, जगामध्ये असलेलं इंग्लिशचं महत्त्व लक्षात घेऊन आपल्या विद्यालयामध्ये स्पोकन इंग्लिश हे आपण चालू केलेलं आहे, ज्यामध्ये आपण इंग्रजी विषयातील लहान लहान वाक्य, शब्दभांडार तयार करून घेणे व जास्तीत जास्त मुलांना इंग्रजी बोलण्यास प्रवृत्त करणे यासारख्या ॲक्टिव्हिटी करून घेण्याचं काम स्पोकन इंग्लिशच्या माध्यमातून आपण चालू केलेलं आहे.
तर आजच्या ह्या मासिक मीटिंगमध्ये इंग्रजी विषयाच्या समृद्धीकरणासाठी आपण चर्चा केलेली आहे. या सगळ्या नोंदी तुमच्या मासिक मीटिंगच्या वहीमध्ये इंग्रजीच्या नोंद करायची आणि त्याची अंमलबजावणी पूर्ण महिनाभर व्हायला पाहिजे. आणि महिना अखेरच्या मीटिंगमध्ये काय काय अंमलबजावणी झाली, काय कसा रिझल्ट आला, त्याचा किती मुलांच्या फरक पडला, बदल झाला, त्याचा अहवाल आपण सादर करूया. आणि यामध्ये आपण जे राबवलेलं आहे, जे चर्चा केलेली आहे, ते विद्यार्थ्यांचा रिझल्ट चांगला होईल या दृष्टीने प्रयत्न करूया. धन्यवाद.